हे बघा, या ठिकाणी आता आपल्या शहरातील माननीय आमदार साहेब संजयजी केणेकर साहेब, विधान परिषद महाराष्ट्र यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या हस्ते श्रींची आरती या ठिकाणी होत आहे. तसंच आपल्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक असणारे आणि माजी नगरसेवक मोहन नाना साळवे नाना तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत आलेले सर्व मान्यवर मंडळी त्यांच्या उपस्थितीत आणि हस्ते या ठिकाणी श्रींची आरती होत आहे. आता एकदा आरती होईल आणि त्यानंतर चाल होईल, तोपर्यंत कोणी चाल दाखवू नका. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
रत्नखचित
तुझ गौरी मोहरा,
चंदनाचे ओटे
जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
लंबोदर पीतांबर
वंदना
सरसुंदर दास रामाचा
संकटी पावनी
सेवा
मंगलमूर्ती दर्शन मानिला खेद.
कडाविले
पर्वत छेद.
कडाविला
शोध. जय देव जय देव जय हनुमंता, प्रसादे देवी गोकांता.
तुझे
जय देव जय देव.
डोळ्यात पाहिलं
रूप तुझे प्रेमे
त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव
पवन पुत्र हनुमान.